त्या वेळेला खरं व्यापाराचा विचार कोणी केला असेल तर तो shivsena भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. नगर शहरामध्ये व्यापारासाठी जेव्हा भोलेनाथ फुलसौंदर या ठिकाणी महापौर होते, 1.5 वर्ष जकात बंद कोणी केली असेल तर ते शिवसेनेने केलेली आहे. अर्ध्या रात्री दिवसा इथं कोणती घटना घडली तर पहिले पोचते ती shivsena आणि भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून विकास आणि विकासाच्या बरोबर संरक्षण ही शिवसेनेची आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका राहिलेली आहे. परवाच्या दिवशी प्रचंड सभा मोदी साहेबांची झालेली आहे. नगर शहरामध्ये दुपारी 11 वाजता इतकी मोठी सभा घेऊ शकते ती फक्त shivsena आणि भारतीय जनता पार्टी, दुसऱ्यामध्ये ताकद नाही, दम नाही. आणि म्हणून सगळ्यात जास्त तरुणाई कुठे असेल तर ती shivsena भारतीय जनता पार्टीच्या ठिकाणी आहे. तरुण कुठे असेल तर shivsena भारतीय जनता पार्टीमध्ये. ही लोक 5 वर्षाची हिशेब मागतात. खरं म्हणजे आम्ही म्हणतो तुम्ही 60 वर्षाचा हिशेब द्या. 60 वर्षाचा हिशेब कुठं आणि 5 वर्षाचा हिशेब कुठं? 60 वर्ष गांधी आणि नेहरू घराण्याने या देशाला लुटलेलं आहे आणि अनेक वर्षापासून हा हिंदुस्थान ज्याचे स्वप्न पाहत आहेत तसा पंतप्रधान या देशाला लाभलेला आहे. कणखर, लीडर, अत्यंत आत्मविश्वासी, निस्वार्थी, कुटुंब नसलेला, 24-24 घंटे या देशासाठी देणारा पंतप्रधान या जगाच्या पाठीवर कुठंच पाहिला नाही.
आजपर्यंत जे पंतप्रधान पाहिलेले त्या पंतप्रधानाने स्वतःच्या घराचं नाव मोठं केलेलं आहे. तुलना करा का या देशाची सत्ता कोणाच्या हातात द्यायची आहे? तुलना करा, उमेदवाराची तुलना करा, पंतप्रधानाची तुलना करा. एका बाजूला राहुल गांधी आणि एका बाजूला मोदीजी. अत्यंत परिपक्व असं नेतृत्व आणि एका बाजूला बालिश नेतृत्व, ज्याला काही समजत नाही, लोकसभेमध्ये डोळा मारणारं नेतृत्व, अत्यंत बालिश नेतृत्व आणि एका बाजूला खरं म्हणजे लढवय्या नेतृत्व. या नगर शहराच्या ज्यांना तुम्हाला मतदान करायचं त्याची सुद्धा तुलना करा. दोघांना एका तराजूमध्ये पहा, तराजूमध्ये कोणाचा तराजू वजनदार आहे पहा. एका ठिकाणी डॉक्टर, न्यूरो सर्जन आणि एका बाजूला 4.5 वर्षामध्ये नगर शहराच्या चुकीमुळे आमदारकी गेलेली तो लोकसभेचा उमेदवार. 4.5 वर्षामध्ये नगर शहराचा एकही प्रश्न विधानसभेमध्ये मांडला नाही. बोलला किती तर 3 मिनिटं. 4.5 वर्षामध्ये 3 मिनिटं बोलला आणि लोकसभेमध्ये जाऊन काय बोलणार? भाऊ, तुला इंग्लिश येतं का, हिंदी येतं का? हे दोन भाषा तर आली पाहिजे ना. लोकसभेमध्ये बोलायचं म्हणजे गंमत नाही, तिथं काय खेळ नाही. तसे वजनदार लोक लागतात. आणि म्हणून या ठिकाणी व्यापारी बंधूंना विनंती करतो का भावनेवर जाऊ नका. हा देश जर एका वेळेला या वेळेला जर दुसऱ्यांच्या ताब्यात गेला तर हा देश अंधाराच्या गर्ततेमध्ये जाणार आहे. या देशाच्या निवडणुकीमध्ये या व्यापाऱ्याचं भविष्य, या जनतेचं भविष्य आहे आणि म्हणून ते भविष्य आपल्याला घडवायचं असेल तर आपल्याला कमळावरच मतदान करायचं. नगर शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये, कुटुंबामध्ये, परंतु आता ते भांडणं मिटलेले आहेत. नगर शहरामधले shivsena भारतीय जनता पार्टीचे सगळे सन्माननीय कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आता आम्हाला टक्कर देणं साधी गोष्ट नाही. आम्ही सगळी विचाराची लोक आहोत. विकत आणलेली लोक कधीच shivsena भारतीय जनता पार्टी बाळगत नाही. चोर, भामटे, गुंडगिरी करणारे, SP office फोडणारे, का पहा, या नगर शहराचं नाव कुठल्या कुठं नेलं, देशाच्या जगाच्या पातळीवर, आता जगाच्या पातळीवर न्यायचं, काय फोडायचं त्यांच्या मनामध्ये काय आहे, काय फोडायचा विचार आहे. अहो, नगर शहराचं नाव वाटोळ केलं 4.5 वर्षामध्ये, 25 वर्ष या नगर शहराचा चौकीदार म्हणून आम्ही काम केलं, shivsena भारतीय पार्टीने काम, चौकीदार. अरे गुंडगिरी थांबवली ती shivsena भारतीय जनता पार्टीच्या चौकीदारांनी. व्यापाराचं संरक्षण केलं ते shivsena भारतीय जनता पार्टीच्या चौकीदारांनी. अरे ही तर संकल्पना 25 वर्षापासून शिवसेनेची, ही भूमिका शिवसेनेची आहे. या नगर शहरामध्ये shivsena भारतीय जनता पार्टी या जनतेच्या चौकीदार म्हणून काम करत आहे. आणि म्हणून तुमच्या चौकीदाराचं, तुमचं जे संरक्षण करतं, तुमचं जे भविष्याचा विचार करतो, जो अर्ध्या रात्री तुम्हाला उपलब्ध होतो, जो 24 घंटे तुम्हाला मोबाईलवर उपलब्ध होतो, त्याच्या सांगण्यावरून तर मतदान करणार का नाही? मत भूल कबर का फूल, क्या मत भूल कबर का फूल, भूल गया तो बर्बाद है, याद रखा तो आबाद है.